दुःखाचा विचार नाही कोठे, दुःखाचा विचार नाही कोठे, नाही कोठे, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
दुःख बांधवडी आहे हा संसार. संसारात मुलबाळ होत नाही म्हणून त्याला लागून राहिलं, पण या धुंदुलीला मात्र काहीच वाटत नसे. धुंदुलीचा स्वभावच तसा होता ना, एका एका शब्दासाठी कोणासोबत भांडण करत होती, एका एका शब्दासाठी कुणाच्या चुगल्या करत होती. तसंही धुंदुली कुठलीही म्हणा, ही भागवतातलीच धुंदुली नाही, प्रत्येक गावात दोन चार धुंदुल्या तशा असतेच. काही गाय गावात काही पतिव्रता असतात आणि काही काही पती वार्ता असतात. काही काही गावात दूरदर्शन असते. गावात काहीही होऊ द्या, त्या धुंदुलीच्या घरी गेलं की बरोबर पत्ताच लागते तुम्हाला कोणाचं काय झालं, कोणाची सून किती वाजता झोपेतून उठते, याच्यापासून तयारी आहे बायाची, एवढी तयारी आहे. हे पाय बाई शरीराची मम्मी, तू माझ्या जवळची आहे, तुला सांगतो, कोणाला सांगू नको बरं. चाललं ते वाढत वाढत. हे पाय बाई पायलची मम्मी, तू माझ्या जवळची आहे म्हणून तुला सांगतो, कोणाला सांगू नको बरं. सगळ्या गावात होते ते. अशा धुंदुलीचा स्वभाव. दान नाही, धर्म नाही, यज्ञ नाही, याग नाही, तिला काही फरक पडत नव्हता. बिचारा आत्मदेव निराश निराश राहायचा. आता काय करावं काय नाही, काही सुचत नव्हतं. लोकांचे शब्द कानावर ऐकायला पडतात. आणि या संसाराच्या दुःखामुळे, संसारातल्या दुःखामुळे त्यानं घर सोडलं. आजपर्यंत एक असा मनुष्य नाही आहे की तो मनुष्य संसारात सुखी झाला म्हणून.
मोठ्या मोठ्या संतांनी संसार केला, पण संसारात सुखी नाही, दुःखच आहे. अरे संसार संसार जसा तावा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
कर
अरे संसार संसार
बहिणाबाई चौधरीची कविता आहे.
जसा चावा चुलीवर, आधी हाताले चटके मग
बहिणाबाई चौधरीची कविता आहे.
मग मिळते भाकर.
संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस
रात्रंदिवस तळमळ.
विश्रांती नाही कोठे. हा संसारच तसा आहे. आधी हाताला चटके मग मिळते भाकर. आत्मदेव दुःखी कष्टी होऊन सरळ एका वनाच्या वनाच्या दिशेनं निघाला आणि वनाच्या दिशेने गेल्यानंतर एका दगडावर जाऊन बसला. दगडावर जाऊन बसल्यानंतर आत्मदेवाच्या पूर्व पुण्याईने एक साधू महात्मे आत्मदेवाला भेटले. आत्मदेवांनी पाहिलं, आत्मदेव उठून उभे झाले, महाराजांच्या चरणावर नतमस्तक झाले, त्या महात्म्यांच्या चरणावर नतमस्तक झाले. नतमस्तक झाल्यानंतर त्या आत्मदेवाच्या मस्तकावरच्या रेषा पाहून त्या साधू महाराजांनी ओळखलं आणि सांगितलं, का रे बाबा, तू काय म्हणून निराश झालास, कशासाठी निराश आहेस? तो आत्मदेव सांगायला लागला, म्हटला महाराज अहो अंगणात झाड लागलं त्याला फळ लागत नाही, घरी गाय आणली गाईला गाईला बछड होत नाही, गाय वान झाली, घरात फुलाचे झाड लावले झाडाला फुलं येत नाही, कितीतरी वर्ष संसाराला निघून गेले, अजून मला मूलबाळ नाही. ते साधू महाराज म्हणायला लागले, आत्मदेवा अरे तुझ्या सात जन्मापर्यंत तुझ्या सात जन्मापर्यंत तुझ्या तुझ्या जीवनामध्ये पुत्र प्राप्तीचा योग नाही, पुत्र नाही होऊ शकत तुला. आणि आता या वयात पुत्र प्राप्त करून करणार तरी काय तू? अरे आत्मकल्याणाचा मार्ग शोध, त्या भगवान परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये लाग, तुझ तुझं चांगलं होईल. पण खरं तर मनुष्यानं त्या भगवान परमात्म्याच्या संगतीमध्ये गेलं पाहिजे, संतांच्या संगतीमध्ये गेलं पाहिजे. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लागी रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागी रे तेरी अच्छी बनेगी. अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी. संतन के संग लागी रे तेरी अच्छी बनेगी. प्रहलाद जी के बनी प्रहलाद जी के बनी ध्रुव जी की बनी है. प्रहलाद जी की बनी ध्रुव जी की बनी है. संतन के संग
लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, वो तेरी अच्छी बनेगी, वो तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे.